दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राधानगरी पोलीस स्टेशन आणि राजर्षी शाहू राधानगरी तालुका पत्रकार संघाच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 150 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हे शिबिर राधानगरी येथील अंबाबाई मंदिरामध्ये घेण्यात आले. हे रक्त कोल्हापुरातील वैभवलक्ष्मी ब्लड सेंटरने संकलित केले. या शिबिराचे उद्घाटन राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष गोरे, PSI Mahesh Girdekar, police head constable Krishnath Khamkar, Krishnath Yadav, Kiran Patil, Anil Gurav, पत्रकार अरविंद पाटील, अविनाश तराळ, गजानन संगपाळ, उत्तम पाटील, गौरव सागावकर, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनचे तालुका अध्यक्ष अशोक पाटील, राधानगरी धरण स्थळावरील मोहिते पॉवर हाऊसचे कर्मचारी, पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी, परिसरातील युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तसेच रक्तदान करून सहकार्य केले आणि रक्तदान हेच श्रेष्ठदान ही म्हण खरी ठरवली. यावेळी वैभवलक्ष्मी ब्लड सेंटरचे doctor Rajaram Hardikar, PRO Sagar More, technician Nisha Mali, Pratiksha Gurav, Priyanka Indulkar, Shivani Darekar, Sanjana Patil, Ranjit Patil, Avinash Kamble, Parshuram Koli, Srushti Patil, Vaishnavi Vaydande, Sanjay Shinde, Radhanagari तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अनिल पाटील, अरविंद पाटील, सचिव शशिकांत बैलकर, खजानीस शिवाजी केसरकर, पत्रकार महेश तिरवडे, सचिन पाटील, प्रवीण पाटील, मिलिंद कांबळे, PG Kamble, Gaurav Sagavkar, Uttam Patil, Pandurang Pawar आदी उपस्थित होते. प्रारंभी स्वागत महेश तिरवडे यांनी केले. आभार तालुका संघाचे उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी मानले.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राधानगरी पोलीस ठाणे, राधानगरी तालुका पत्रकार संघ आणि वैभव लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या सहकार्यातून राधानगरी येथे अंबाबाई मंदिरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिराला 150हून अधिक रक्तदात्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, योगदान दिलं आणि या योगदानामध्ये राधानगरी तालुक्यातील सर्व पत्रकार, पोलीस ठाण्याचे अधिकारी याचबरोबर परिसरातील सर्व लोकांनी या रक्तदानास प्रचंड असा प्रतिसाद दिला. या त्यांच्या सहकार्यातूनच तब्बल 150पेक्षा जास्त रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करून गेलेले आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.